मुंबईसह महाराष्ट्रात परप्रांतीयांची मुजोरी वाढली आहे. त्यामुळे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे महाराष्ट्राच्या हिताचा निर्णय घेतील, अशी प्रतिक्रिया माजी आमदार वैभव नाईक यांनी दिली आहे.
महाराष्ट्रामध्येच ठाकरे बंधू एकत्र आले पाहिजेत अशी जनतेची, मतदारांची भावना आहे आणि त्या दृष्टीने कार्यकर्ते सुद्धा आता हळूहळू एकत्र यायला लागले. आता संजय राऊतांनी सांगितल्याप्रमाणे मुंबई महापालिकेच्या निवडणुका, इतर महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने एकत्र येण्याच्या दृष्टीने आता ही प्रक्रिया सुरू आहे. उद्धव साहेब आणि राजसाहेबांनी सुद्धा या संदर्भात वेळोवेळी सूचक अशी विधानं केलेली आहे. परंतु नुसतं शहरी भागातच नाही तर ग्रामीण भागामध्ये सुद्धा लोकांनी ह्या दोन्ही पक्षांनी एकत्र यावं अशी लोकांची, मतदारांची आता हळूहळू मागणी यायला लागली आहे. आमचे मनसेचे कार्यकर्ते आणि शिवसैनिक हे सुद्धा आता हळूहळू या भाजप सरकारच्या विरोधात, खरं तर आपण बघितलं असाल की गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये पुन्हा एकदा महायुती सरकार सत्तेवर आल्यानंतर ज्या पद्धतीने भाजपची आणि परप्रांतीयांची मुजोरगिरी नुसती मुंबई किंवा इतर शहरामध्येच नाही तर छोट्या छोट्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा वाढायला लागली आहे आणि त्यामुळे मराठी माणूस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता हळूहळू एकवटायला लागला आहे. आणि हीच वेळ आहे की ह्या मुरगुडी असलेल्या परप्रांतीयांना ठेचण्याची हीच वेळ आहे आणि त्यामुळे सगळेच ठिकाणी एकत्र आले तर अत्यंत चांगली गोष्ट या ठिकाणी होईल. परंतु या संदर्भात जे निर्णय आहेत ते उद्धवजी साहेब आणि राजसाहेब घेतील आणि महाराष्ट्राच्या हिताचा निर्णय घेतील अशी याची आम्हाला खात्री असेल की भारतीय जनता पार्टी ह्यावेळी राज्यात आणि केंद्रात सत्तेत न जाण्यामध्ये थोडक्यात वाचली. राज्यामध्ये सुद्धा त्यांना सगळ्या पक्षांना ज्या पक्षाच्या विरोधात किंवा ज्या नेत्यांच्या विरोधात आंदोलन केले, उदाहरण द्यायचं नवाब मलिक, हसन मुश्रीफ यांना सुद्धा त्यांना जवळ घ्यावं लागलं आणि वेगवेगळी आश्वासन लोकांना द्यावी लागली आणि मग ते सत्य झाले. त्यामुळे लोकांचा कल भारतीय जनता पार्टीकडे नाही आहे हे आता कळून चुकलेलं आहे आणि त्यामुळेच येणाऱ्या काळामध्ये मुंबई महापालिकाच नाही तर स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या विरोधातला जो कल आहे तो निवडणुकीद्वारे तो कल दिसून येईल. आणि त्यामुळे जर आमची भीती नसेल, मुंबई महापालिकेमध्ये या दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर मराठी माणूस एकत्र आल्यानंतर तुम्हाला जर भीती वाटत नसेल तर तुम्ही त्या संदर्भात वारंवार विधानं का करतात किंवा राज ठाकरे साहेबांना अजूनही का भेटताय, आमच्यामध्ये संभ्रम निर्माणाचा प्रयत्न का करताय? आणि त्यामुळेच तुम्हाला आता सगळ्या पक्षांना घेऊन एकत्र येऊन निवडणूक लढवायची आहे, कारण तुम्हाला कळून चुकले की आपलं लोकमत आहे हे विधानसभेमध्ये घासून आलेलं आहे आणि चुकीच्या मुद्द्यावर आलेलं आहे आणि लोकांना याच्या संदर्भात सुद्धा लोकांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे लोकमत ठाकरे बंधूंबरोबरच असेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.